नमस्कार. सर्दी खोकला 100% दूर करणारं, आपल्याला ॲलर्जी किंवा वारंवार इन्फेक्शन्स होत असतील तर आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं आयुर्वेदातलं एक सर्वोत्तम पेय कसं बनवायचं ते बघणार आहोत. हे चहासाठी, तुम्हाला चहा सोडायचा असेल, मधुमेह असेल, डॉक्टरांनी चहा नाही प्यायचा असं सांगितलं असेल तर हे पेय तुमच्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. यासाठी आपण घेणार आहोत अर्धी वाटी धने. धने पचन संस्थेचे कार्य सुधारतात, गॅस, अपचन इत्यादी गोष्टी आपल्या बऱ्या होतात, शरीरातली सूज कमी होते. त्यानंतर आपण घेणार आहोत पाववाटी बडीशोप. बडीशोपाने देखील पचन सुधारते, पाळीचे आजार नियंत्रणात येतात. बडीशोपमधील पोटॅशियम हा रक्तदाब नियंत्रित करतो. त्यानंतर आपण घेणार आहोत पाववाटी जिरे. जिरे थंड गुणधर्माचे आहे, यातील आयर्न, मॅग्नेशियम रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. साधारण 15 ते 20 काळी मिरी, 7-8 लवंग, 7-8 हिरवी वेलची आणि अर्ध जायफळ आपण घेणार आहोत. जायफळ मानसिक तणाव दूर करतं, कॉन्स्टिपेशनचा आजार आपला दूर करतं आणि हिरवी वेलचीमुळे देखील कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होतो. हे सगळं जिन्नस आपण मंद आचेवर भाजून घेणार आहोत. आता या सर्व जिन्नसामध्ये 1 चमचा अश्वगंधा पावडर, जी आपल्याला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात मिळेल. अश्वगंधा स्ट्रेस रिलीफ करते, जॉईंट, बोन्स इत्यादींचे आरोग्य सुधारते. त्यानंतर आपण घालणार आहोत याच्यामध्ये 1 चमचा सुंठ पावडर आणि 1 चमचा वावडिंग पावडर. वावडिंग पावडर रक्ताची अशुद्धी दूर करते, सुंठ पावडर सर्दी खोकल्यापासून आपला बचाव करते आणि हा सगळा जिन्नस आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. आता ही बनवलेली पावडर आपल्याला स्वच्छ काचेच्या भरणीत ठेवायची आहे, म्हणजे खूप दिवस टिकेल. आपल्याला कषाय बनवायचा कसा ते बघू. 2 कप कषाय बनवण्यासाठी 1 कप पाणी घ्या, त्यात गुळाचा खडा घाला आणि 2 कप कषाय बनवण्यासाठी आपल्याला 1 चमचा कषाय पावडर वापरायची आहे. चहा पावडर जशी वापरतो अगदी तशीच. हे छान उकळून घ्यायचं आणि मग गॅस बंद करायचा. आता याच्यामध्ये उकळतं दूध टाकायचं आहे, कारण आपण यात गूळ घातलाय. जर आपण थंड दूध घातलं तर ते फुटण्याची शक्यता जास्त आहे. तुम्हालाही जर सतत ॲलर्जी, सर्दी, खोकला किंवा वारंवार तुम्ही आजारी पडत असाल, वजन खूप वाढलं असेल, ॲसिडिटी, अपचन किंवा मधुमेहाचा त्रास असेल तर हा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.